बघा लेकरांनो, पुढचा प्रश्न, एका प्राणी संग्रहालयात वाघ आणि मोर यांची एकूण संख्या 40 असून त्यांच्या पायाची संख्या 120 आहे, तर त्या प्राणी संग्रहालयात किती वाघ आहेत? मोर आणि वाघ, इथे लिहा मोर आणि इथे लिहा वाघ. त्या प्राणी संग्रहालयात किती वाघ आहेत असा प्रश्न विचारला. मित्रांनो, एका प्राणी संग्रहालयात वाघ आणि मोर यांची एकूण संख्या 40 आहे, पण त्याच्यामध्ये मोर किती वाघ किती माहीत नाही. आपण मोर एक्स समजू आणि वाघ वाय समजू. या दोघा मिळून संख्या आहे प्राणी संग्रहालयात 40. ओके, आता बारीक लक्ष द्या. या गणिताला सोडवण्यासाठी सूत्र लेकरांनो, y बराबर L वजा 2h, okay, छेदस्थानी 2. आता y म्हणजे काय, तर आपल्याला विचारल्या वाघाची संख्या. Y बराबर L म्हणजे लेग, लेग म्हणजे पाय. प्रस्तुत प्रश्नात मोर आणि वाघ यांच्या पायांची संख्या दर्शवली आहे आणि ती आहे 120. L म्हणजे लेग, लेग म्हणजे पाय, ती एलच्या ठिकाणी लिहा 120 वजा 2, सूत्र सांगते त्याप्रमाणे 2ला गुणीला एच आहेत, एच म्हणजे हेड, हेड म्हणजे डोके. मोर आणि वाघ यांच्या डोक्यांची संख्या इथं दिली किती आहे 40. वाघ आणि मोर यांची संख्या 40 आहे, म्हणजे त्यांच्या डोक्यांची संख्या किती असणार, 40च असणार, ती इथं लिहा. ओके, याला डिव्हाइड बाय 2, y बराबर 120 हा गुणाकार करा, हे गुणीला असलेले पद आहे 80 होते. ओके, 40 गुणीला 2 बरोबर 80, तर भागीला 2 बरोबर आहे. तर y बराबर ही वजाबाकी 40 आणि भागीला 2. ओके, म्हणजे y बराबर काय 40 भागीला 2, अर्थात भाग 20 न गेला. Y म्हणजे काय वाघ, यासाठी वापरलेला अक्षर. त्या प्राणी संग्रहालयात किती वाघ आहेत, तर 20 वाघ आहेत. ओके, मग आता मोर किती येणार, हे वायची किंमत या समीकरणात टाकून आपण मोराची किंमत काढू शकतो. अर्थात एकूण दोघांची संख्या 40 आहे, तर मोरसुद्धा किती असणार 20. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.